महिला आणि बाल विकास विभागांतर्गत दोनशे एकोणचाळीस जागांसाठीची मेगा भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. तर या भरती प्रक्रियेचा अंतिम निकाल जो आहे, उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी, त्याचबरोबर जी लेखी चाचणी आहे, व्यावसायिक चाचणी, या व्यावसायिक चाचणीसाठीची जी पदे आहेत लघुलेखक निम्न श्रेणी यासाठीची पात्रता यादीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता महिला आणि बाल विकास विभाग सरळ सेवा भरती प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस लघुलेखक निम्न श्रेणी या पदाच्या व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये उमेदवाराचा ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचा रोल नंबर, उमेदवाराचं नाव आणि जो स्कोर आहे हा दर्शवण्यात आला आहे. आणि यानंतर ना उमेदवारांची जी लेखी चाचणी म्हणजेच स व्यावसायिक चाचणी आहे, जी कौशल्य चाचणी आहे, ल लघुलेखक निम्न श्रेणी म्हणजे टायपिंग टेस्ट ही कधी असेल या संदर्भात उमेदवारांना कळवलं जाईल. तर या पद्धतीने उमेदवारांचे जे गुण आहेत हे जारी करण्यात आले आहेत. त्याचबरोबर पाहू शकता बाकीची जी पदे आहेत या पदांसाठीची निवड यादी आणि प्रतीक्षा यादीसुद्धा चेक केली जाऊ शकते, ही उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व निकाल जो आहे एकत्रितरित्या या लिंकद्वारे जाहीर करण्यात आला आहे. सगळ्या पदांसाठीचा या ठिकाणी चेक केला जाऊ शकतो. पहिल्यांदा पाहू शकता टॉपला ही जी यादी आहे पात्रता यादी यामध्ये दर्शवण्यात आली आहे कौशल्य चाचणीसाठीची. यानंतर पाहू शकता स्वयंपाकी गड्ड या संवर्गासाठीची व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी गुणानुक्रमे जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये सुद्धा चेक केले जाऊ शकतं उमेदवारांचे गुण या ठिकाणी दर्शवण्यात आलेले आहेत, किती गुण आहेत तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर न पाहू शकता पुढची जी आहे यामध्ये पुढचं जे पद आहे त्यासाठी जर व्यावसायिक चाचणी नसेल तर डायरेक्टली उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने पूर्ण पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, हे चेक केलं जाऊ शकतं. या पद्धतीने येथे पाहू शकता पुढचा जो पद आहे यासाठीची लघुलेखक निम्न श्रेणीसाठीची ही पात्रता यादी जाहीर करण्यात आली आहे. यानंतर पाहू शकता सगळ्या पदांसाठीचा निकाल याच पद्धतीने या पी डी एफ लिंकमध्ये उपलब्ध आहे, तुम्ही तो चेक करू शकता. त्याचबरोबर पाहू शकता तर निवड यादी आणि प्रतीक्षा यादी उमेदवारांची जी कागदपत्र पडताळणी आहे ही कधीपर्यंत असणार आहे या संदर्भात सुद्धा लवकरच अपडेट जी आहे माहिती आपल्याला प्राप्त होणार आहे. जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे त्या संदर्भात सुद्धा अपडेट आपल्याला प्राप्त होतील. कोणत्या पदासाठीची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आली इथे पाहू शकता. शेवटीला जी उमेदवारांची यादी आहे या पदासाठीची इथे चेक केली जाऊ शकते, यामध्ये चेक केलं जाऊ शकतं. पाहू शकता इथे जी यादी आहे संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित या संवर्गाची तात्पुरती निवड आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. निवड झालेली मार्क्स पाहू शकता आणि त्याचबरोबर प्रतीक्षा यादी सुद्धा चेक केली जाऊ शकते, कोणत्या प्रवर्गामधून सिलेक्शनचे आहे निवड झालेली आहे याची माहिती उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने महिला आणि बाल विकास विभाग अंतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस दोनशे एकोणचाळीस जागांसाठीचा जो निकाल आहे, उमेदवारांची पात्रता यादी, त्याचबरोबर काही पदांसाठीची निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातल्या पुढच्या जे वेळापत्रक आहे, कौशल्य चाचणी, व्यावसायिक परीक्षेचं, याबद्दलच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.